आत्ता आपल्या marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
हो.
म्हणजे खूप मोठा इतिहास आहे त्याला, संघर्ष आहे.
हो.
आपल्या महाराष्ट्रातल्या म्हणजे एक राज्य जी अख्खं राज्य जी भाषा बोलतं त्या भाषेला दर्जा मिळण्यासाठी एवढा संघर्ष करावा लागला.
हो. संघर्ष करावा लागला. हो.
म्हणजे marathi साहित्यिकांना संघर्ष आहे, क्रांतिकारकांना आहे, स्वातंत्र्य सेनांना संघर्ष होता, तसा संघर्ष आपल्या भाषेला सुद्धा आहे. आणि ही भाषा हे संस्कृतीचं बलस्थान आहे असं म्हटलं जातं.
हो हो.
म्हणजे संस्कृती टिकवण्यासाठी, संस्कृती वाढवण्यासाठी तसं marathi भाषा संस्कृतीचं बलस्थान आहे, यावरती तुमचं काय मत आहे?
हो, अगदी बलस्थान आहे, यात वादच नाही. किंवा भाषा ही संस्कृतीची वाहक असते.
हम्म.
ते ते शब्द टिकणं, ते ते शब्द येणं, ते त्या संस्कृतीचं लक्षण आहे.
हा.
भाकर हा marathi माणसाचं संस्कृती लक्षात येते.
बरोबर.
धोतर असेल, फेटा असेल, आपण जे शब्द आहेत ना ती संस्कृती उभा करते.
हम्म.
म्हणून भाषा ही संस्कृतीची द्योतक आहे.
हा.
माध्यम तर आहेच आहे, संस्कृती वाहून नेते ती. ते शब्द नष्ट झाले मग ती संस्कृती संपली.
बरोबर. हम्म.
शेवटी संस्कृती म्हणजे काय? आचार, विचार, व्यवहार. तुम्ही भाकर खात होता, झोपडीत राहत होता, ती झोपडी, ती भाकर, ते कालवण म्हणा, हे की नाही, ते जे सगळं येते ना ते आपली संस्कृती आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ते फक्त, आणि संस्कृतीचं रक्षण फक्त भाषाच करते.
हम्म.
त्याच्यामुळे आपली जी संस्कृती आहे, marathi संस्कृती, ती आता संस्कृती ही रोज बदलते.
हा.
मग संस्कृती अशी कायम नसते, ती प्रवाही असते.
हम्म. हम्म.
आपल्या आता घरांचे आकार बदलले, आपले कपडे बदलले, आपले अन्न पदार्थ बदलले, संस्कृती बदलले, आपले विचार बदलत चालले.
हो. हम्म.
आपण इतरांचे काही शब्द घेतो आहोत. म्हणजे आपल्या हिंदी शब्द फार आहेत, इंग्रजी शब्द फार आहेत.
बरोबर.
म्हणजे मंदिर शब्द आपला नाही आहे, आपला देऊळ आहे.
हा.
पण कोणतेही प्राचीन मंदिर तो आपण स्वीकारायची परंपरा मराठीची फार आहे.
हा. हा.
आणि जो माणूस स्वीकारतो तो मोठा होतो, जो नाकारतो तो मोठा होत नाही.
बरोबर.
मला कोणत्या भाषेला विरुद्ध बोलायचं नाही, दक्षिणेमध्ये ते नाकारतायत नाही, जी भाषा स्वीकारते तीच मोठी होते.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि स्वीकार हा marathi भाषेचा काय आहे, एक प्रकारचा अंगभूत गुण आहे.
हम्म.
marathi माणसात सुद्धा आहे. तुम्ही म्हणता ना marathi माणसं इंग्लिशमध्ये बोलतात, हिंदीमध्ये बोलतात, बोलते ना, तो marathi माणसाचा गुण आहे.
बरोबर.
आमचे संत नामदेव उत्तरेत गेले,
हम्म.
चक्रधर तुमच्या गुजरात बॉर्डरहून आले, स्वीकारलं ना आम्ही.
हो. बरोबर.
कानडाव विठ्ठलू कर्नाटकहून, स्वीकार हा आमचं काय आहे, स्थायी भाव आहे.
कर्नाटकावरून विठ्ठल आला. हा.
आम्ही आमचं सत्व गमावून बसत नाही.
हम्म.
पुन्हा एकदा वरकरणी काही लक्षणावरून गोंधळून जाऊ नका.
हा.
आमचा मुलगा marathi बोलेल, हिंदी बोलेल, इंग्रजी बोलेल, पण त्याचं वागणं marathi आहे.
वा.
असं marathi असणं म्हणजे काय, तर मी फार वेगळ्या अंगाने बोलतो. मी भारतीय असणं म्हणजे काय, marathi असणं म्हणजे काय, गुजराती असणं म्हणजे काय, त्याचे लक्षण आहे.
हम्म.
तर marathi असणं म्हणजे तो तत्वनिष्ठ असणं.
बर.
तर लोक म्हणतात ना की marathi माणूस तत्वासाठी जीव देईल.
हा, खरंय.
काय एखादी गोष्ट जर कायद्यात बसत असेल ना तर marathi माणूस तर ठाम उभा राहतो.
हम्म.
आणि ते कुठेतरी नैतिकतेत बसत नसेल, कायद्यात बसत नसेल ना, तो कस खातो.
हा.
तत्वासाठी तो काही करेल. हे वैशिष्ट्य आहे.
हम्म.
म्हणजे स्वराज्य का निर्माण झालं छत्रपतींचं, ते तत्वनिष्ठ होते, शीलनिष्ठ होते, म्हणून कॉमन माणूस त्यांच्या मागे लागला.
बरोबर. हम्म.
महात्मा गांधी सुद्धा म्हणायचे की maharashtra हा कार्यकर्त्यांचा मोहळ आहे.
हम्म.
म्हणजे जेवढे समाजसुधारक maharashtraने दिलेत ना, ते का दिलेत, ती परंपरा आहे, ती परंपरा आहे.
बरोबर.
म्हणजे महात्मा गांधी विरोध तात्विक तेवढाच marathi माणसाने केलाय आणि समर्थनही तेवढंच marathi माणसाने केलेलं.
हो. हम्म.
हे तत्वनिष्ठ आहे marathi माणूस, म्हणून marathi माणूस स्वीकारतोय, म्हणून त्याचं वागणं तत्वनिष्ठता आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही दिल्लीला जा, तुम्ही रात्रीचं महिला फिरू शकत नाही, पण आमच्या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये तुम्ही रात्री 12 वाजता फिरा, तुम्हाला काय त्रास होणार नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे माझ्या अशा अनुभव आहेत माझ्या महिलांचे.
बरोबर.
मी अनेक परराज्यातल्या महिलांशी गप्पा केला, ते म्हणे आम्हाला फार शेप वाटतं. म्हणजे तो हिंदी बोलू द्या, बोलू द्या, तो इंग्रजी बोलू द्या, पण इथला जो मूळ संस्कृती आहे, जी मराठीपण आहे ना, ते जाणार नाही.
हम्म. हा.
आणि पुन्हा मराठीकडे यायला सगळं तुम्ही करा ना, मराठीमधून सगळं साहित्य शिकवायला सुरुवात करा. आता आपण सुरुवात केलेली आहे, पुढचे 15-20 वर्षे बघा काय चमत्कार होतो.
हम्म. हो हो हो. आता मेडिकल सायन्सचं शिक्षण सुद्धा तुम्ही मराठीमध्ये घेऊ शकता थोड्या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या ह्याच्यामधून.
येस येस येस, हो हो हो.